धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
नमस्कार मित्रांनो, विचारमंथनच्या आजच्या या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत शहापूर तालुक्यातील बहुचर्चित भावली योजनेवर. भावली भावली कुणाला पावली का? भावली आता सध्या बसनात गुंडाळलेली योजना झाली आहे का? भावलीच्या भावली योजनेच्यावर प्रश्नचिन्ह सध्या निर्माण होईल अशी स्थिती सध्या या योजनेचं काम पाहिलं का आपल्याला असं वाटतंय का ही योजना का ठेकेदाराच्या खिसे भरण्यासाठी होती का खरोखर आमच्या शहापूर तालुक्यातील पाणी टंचाईने होरपळलेल्या आमच्या गोरगरीब नागरिकासाठी होती, असा प्रश्न आज या योजनेच्या संदर्भात संपूर्ण तालुक्यातून विचारला जातोय. खरं तर अतिशय चांगल्या दृष्टिकोनातून तत्कालीन आमदार पांडुरंग बरोरा यांनी या योजनेची योजनेची मागणी शासनाकडे केली होती आणि शहापूर तालुक्यातील वाढती पाणी टंचाई पाहता शहापूर तालुक्याला एक अभिनव योजना देणं खरोखर गरजेचं आहे या दृष्टिकोनातून तत्कालीन सरकारने शासनाच्या पाणीपुरवठा विभागातर्फे जवळजवळ त्यावेळी दोनशे अडुसष्ट कोटी रुपये किमतीची भावली योजना ही सँक्शन केली. त्या योजनेच्या मागचा उद्देश हाच होता का शहापूरमध्ये शहा भातसा, तानसा, वैतरणा अशी महत्त्वाची धरणे आहेत, परंतु इगतपुरी तालुक्यातील भावली धरणातून जर एखादी योजना शहापूर तालुक्यासाठी देता आली तर गुरुत्वाकर्षण पद्धतीने या ठिकाणी शहापूर तालुक्यातील गावांना पाणी पुरवठा होईल आणि जो विजेचा बिल आहे, जो भरमसाठ विजेचा बिल या पाणी योजना चालवताना येतोय तो विजेचा बिल कुठेतरी कमी व्हावा या उद्देशाने शासनाने गुरुत्वाकर्षण पद्धतीवर शहापूर तालुक्यासाठी भाज भावली योजना मंजूर केली. दोन हजार अठरामध्ये या योजनेच्या संदर्भात कार्यवाही सुरू झाली. दोन हजार दोन हजार बावीसमध्ये अठरा फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये या योजनेसाठी शासनाने प्रशासकीय मान्यता देऊन पाच पॉईंट सतरा टक्के जादा दराने या योजनेसाठी निविदा काढली. जवळजवळ या निविदेची किंमत ही जवळजवळ तीन तीनशे कोटी सोळा लाख एवढी मोठी होती आणि या योजनेसाठी कामही सुरू झालं. ठेकेदारांनी शहापूर तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी पाईप मागवले, पाईप टाकण्याचंही काम सुरू झालं. जवळजवळ दोनशे कोटीचा खर्च या योजनेवर आज मितीपर्यंत झालेला आहे. म्हणजे पाईप खरेदी, पाईप टाकण्याचं काम झालेलं आहे. काही ठिकाणी टाक्या बांधण्याचं काम सुरू आहे. परंतु या योजनेवर शहापूर तालुक्यातील जवळजवळ सत्त्याण्णव गावं आणि दोनशे एकोणसाठ पाडे हे घेण्यात आलेले आहेत. म्हणजे या योजनेतून सत्त्याण्णव गावांना आणि दोनशे एकोणसत्तर पाड्यांना पाणी पुरवठा होणार होता. परंतु सध्याची परिस्थिती पाहता आणि आता मध्ये शासनाच्या जलसंपदा विभागाने ठाणे जिल्हा परिषद आणि जलजीवन प्राधिकरणाला एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रानुसार त्यांनी भावली योजनेसाठी जी गुरुत्वाकर्षणासाठी महत्त्वाची महत्त्वाची जी प्रक्रिया होती का भावली धरणाचा टी आणि टॅपिंग करून जो पाणी गुरुत्वाकर्ष गुरुत्वाकर्षणाने आपल्याला खाली आणायचा होता त्याला विरोध दर्शवून त्यांनी एक जॅकवेल बांधण्याचा सल्ला आणि त्यातून पाणी उचलण्याचा सल्ला हा जिल्हा परिषद आणि जलजीवन प्राधिकरणाला दिला आहे. त्यामुळे या योजनेचा जो मूळ हेतू होता गुरुत्वाकर्षणाने, जर गुरुत्वाकर्षणाने पाणी जर शहापूरला येणार नसेल आणि जॅकवेलनेच जर पाणी घ्यायचं असता तर शहापूर तालुक्यातील अनेक धरणातून अशी एखादी योजना शहापूरकरांना सुरू करता आली असती. परंतु शासनाने ज्या विविध गावांचा पाणी पाणी टंचाई आणि त्या या पाणी योजना चालवण्यासाठी जो निधी लागतो, जो विजेवर खर्च होतो, तो निधी ग्रामपंचायतीकडे उपलब्ध नसल्यामुळे हे अनेक योजना, पाणी योजना या बंद पडतात. त्यामुळे गुरुत्वाकर्षणाने जर पाणी पुरवठा करता आला तर यासाठी आपल्याला भावली दिली होती. परंतु या योजनेला जर तिथून जर टॅपिंगच मारून दिली नाही तर कदाचित पुढे या योजनेला मोठा फटका बसू शकतो. त्यामुळं शासनाने भावली योजनेवर आता काहीतरी विचार करून निर्णय घेण्याची गरज आहे. कारण दोन हजार बावीसपासून काम सुरू आहे. आता भावली योजनेचं पन्नास टक्के देखील काम सुरू झालं नाही.
म्हणजे दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस कमीत कमी या सात वर्षाच्या कालावधीत शहापूर तालुक्यातली पाणी टंचाई ही जैसे थे राहिलेली आहे. त्यामुळे दरवर्षी शासनाला टंचाई शहापूर तालुक्यासाठी वेगळा टंचाई आराखडा बनवायला लागतो आणि त्यावर लाखो करोडो रुपये दरवर्षी चुराडा होतो आणि शहापूर तालुक्यातली पाणी टंचाई ही शंभर टक्के निवारण होत नाही. त्यामुळे शासनाने या भावली पाणी योजनेकडे विशेष लक्ष देऊन लवकरात लवकर ती कशी पूर्ण होईल आणि तिच्यात जे आता हे शासकीय अधिकारी आणि यांचा जो ताळमेळ जो दिसत नाही तो ताळमेळ बसून त्यांनी योग्य दिशेने जर काम केलं तर भावलीसारखी योजना शासनाला चालू करणं एवढं काही जिकरीचं काम नाही. परंतु शासनाच्या काही त्रुटी आहेत त्या शासनाने आता भरून काढायला पाहिजेत आणि ही योजना सुरू करून शहापूर तालुक्यातल्या पाणी टंचाईवर रामबाण उपाय म्हणून आम्हाला शहापूरकरांना भावलीसारखी योजना देणं देणं गरजेचं आहे. यावर शासन काही विचार करेल अशी आशा आपण बाळगूया आणि भेटूया. तुर्तास थांबतो. धन्यवाद.